श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाची अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली असून विधानसभा निहाय काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू असताना दोन्ही गटात गोंधळ झाल्याचा प्रकार शिर्डीत घडलाय. काँग्रेसचे विद्यमान आमदार लहू कानडे यांचा धिक्कार करत काँग्रेसच्या दुसऱ्या गटाकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. काँग्रेसचे पक्ष निरीक्षक आमदार मुजफ्फर हुसेन यांच्यासमोर काँग्रेसच्या दोन गटात गोंधळ झालाय. शिर्डी येथील हॉटेल पुष्पक रिसॉर्ट येथे काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत. मात्र मुलाखतींचे रूपांतर गोंधळात झाल्याचं बघायला मिळालं. काँग्रेसचे विद्यमान आमदार लहू कानडे यांच्या विरोधात काँग्रेसचे इच्छुक उमेदवार हेमंत ओगले यांच्या गटाकडून शक्ती प्रदर्शन करत घोषणाबाजी करण्यात आली. पक्षांच्या आमदारांचा धिक्कार म्हणणारा दुसरा गट पक्षाचा नसल्याची प्रतिक्रिया श्रीरामपूरचे विद्यमान आमदार लहू कानडे यांनी माध्यमांना दिली आहे.
पक्षाच्याच आमदाराचा धिक्कार आहे म्हणणारे हे पक्षाचे नाहीत हे एकदा समजून घेतलं पाहिजे. कारण पक्षाचा माणूस आपल्याच पक्षाला दुबळं करण्याचा प्रयत्न करीत नसतो आणि छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देण्याचा ही वेळ नाही आहे. इलेक्शन सुरू झालेले आहेत आणि महाविकास आघाडीला आम्हाला जिंकायचं आहे, त्यामुळं असल्या गोष्टीवर मी काही फारसं लक्ष देत नाही.
काँग्रेस पक्षाकडून मी उमेदवारी मागतोय. विद्यमान आमदारांनी मतदारसंघात कुठलंही काम केलं नसून संघटनेसोबत न राहता त्यांनी विरोधकांना सोबत घेतले. त्यामुळे काँग्रेसचे विद्यमान आमदार लहू कानडे यांच्याबद्दल श्रीरामपूर तालुक्यातील काँग्रेस पक्षात त्याचबरोबर पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी असून स्थानिक कार्यकर्ते आणि आम काँग्रेसची जनता माझ्यासोबत असल्याचं काँग्रेसचे इच्छुक उमेदवार हेमंत ओगले म्हणाले. पक्ष निरीक्षकासमोर झालेला गोंधळ हे लोकशाहीचा प्रतीक असल्याची प्रतिक्रिया काँग्रेसचे इच्छुक उमेदवार हेमंत ओगले यांनी दिली.
कारण अ, विद्यमान आमदारांनी मागच्या पाच वर्षामध्ये काही काम केलेलं नाही मतदारसंघामध्ये. त्यांनी संघटनेबरोबर न राहता जे विरोधात काम करत होते त्या सगळ्यांना बरोबर घेतलं आणि मागच्या पाच वर्षामध्ये श्रीरामपूरमध्ये जो विकासाला खीळ बसली आहे त्याचा राग मतदारांमध्ये प्रचंड प्रमाणात आहे. नाही, उद्रेक हा अ, उद्रेक म्हणता येत नाही, हे लोकशाहीचं प्रतीक आहे. या ठिकाणी काँग्रेसमध्ये सगळ्यांना म-, तिकीट मागण्याची या ठिकाणी संधी आहे आणि त्या संधी त्या, त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काँग्रेसचा एक उमेदवार म्हणून मी, अ, आमच्या सर्व कार्यकर्त्यांसह आल्यावरती आपोआपच समोरासमोर आल्यावर घोषणाबाजी होते, त्याच पद्धतीत घोषणाबाजी झालेली आहे. हे फक्त एक, अ, छोटंसं आपल्याला उदाहरण दिसेल. आपण मतदारसंघात जर आला तर आपल्याला प्रत्यक्षात खरोखरच जाणीव होईल की कशा पद्धतीत मतदारसंघामध्ये विरोधात वातावरण आहे.
प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahmednagar.